तर आता आपल्या सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये जे हृदयरोग संबंधित आजार, त्याचे होणारे आधुनिक उपचार, त्याच्यासाठी लागणारे व्यवस्थित मेडिसिन्स याबद्दल सुविधा जी चालू आहे त्याची थोडक्यात माहिती म्हणजे coronary angiography, coronary angioplasty, peripheral angiography, angioplasty याच्या व्यतिरिक्त स्ट्रक्चरल हार्ट इंटरव्हेन्शन, जे हृदयामध्ये जन्मजात एखाद्या व्यक्तीला असणारा होल, छिद्र, ज्याच्यामध्ये अशुद्ध आणि शुद्ध रक्त मिक्स होतं, असे होल ट्रान्सकॅथेटरनं क्लोज करण्याची सुद्धा सुविधा आपण चालू केलेली आहे. याच्यासोबतच एखाद्या व्यक्तीचा एखाद्या व्यक्तीच्या हृदयातून होणारं एक्स्ट्रा बीट ओरिजिन किंवा ज्याला आपण म्हणतो की हृदयाची लय अनियमित झालेली आहे, त्याचा स्टडी करणं, ई पी स्टडी करणं आणि त्याचे जे आधुनिक उपचार आहेत, ज्याच्यामध्ये रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन आलं, हे पण चालू आहे. त्यासोबतच एखाद्याला लागणारं permanent pacemaker, single chamber, dual chamber, त्यानंतर एखाद्याचे पंपिंग कमी असल्यामुळं हार्ट रेट इतक्या जास्त पद्धतीनं वाढतो की जो की जीवाला धोका आहे, त्यासाठी लागणारं I C D implantation पण आपण चालू केलेलं आहे. आणि यासाठी लागणारी अत्याधुनिक कॅथलॅब आणि अत्याधुनिक सुविधा सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये गव्हर्नमेंटच्या स्कीमनुसार चालू आहे.